जय श्रीराम. महंत रामगिरीजी महाराजांच्या वक्तव्यामुळे ठिकठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. या विरोधात समस्त भक्तपरिवार गोदाधाम सरलाबेट व सकल हिंदू समाज येवला यांच्यातर्फे हिंदू हुंकार मोर्चाचे आयोजन करण्यात आले. यावेळी गवंडगाव येथील आश्रमाचे मठाधिपती गोपालनंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते विंचूर चौफुली येथे डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. विंचूर चौफुली ते तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. सकल हिंदू समाजाच्या मनामध्ये आदराचे स्थान असलेले रामगिरीजी महाराजांच्यावर झालेले आरोप, त्यांच्याबद्दल चुकीच्या पोस्ट सोशल मीडियावरून नाव बदनाम करण्याचा केलेला प्रयत्न, महाराष्ट्र ही संतांची भूमी असून त्यांनी केलेले विधान हे ग्रंथाला अनुसरून आहे. आपल्या देशामध्ये समानता प्रस्थापित होण्यासाठी सर्वांना समान न्याय मिळावा यासाठी समान नागरी कायदा लागू करण्याची मागणी महंतांच्याकडून करण्यात आली. तहसील ऑफिसला मोर्चा पोहोचल्यानंतर गोपालानंद गिरीजी महाराजांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून रामगिरीजी महाराजांच्या समर्थनार्थ घोषणा देण्यात आल्या.
तुम्हाला हात जोडून विनंती, खाली बसा, बसा. आपण सर्वजण संघटित आहात हे संपूर्ण समाजाला कळणार आहे. खाली बसा.
गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सर्वेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सराले स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिर्योगिराजं. तपोज्ञानवैराग्यभक्तिस्वरूपं सदालंकृतं साधु संन्यासयोगं मुखेऽस्य वेदान्तशास्त्रार्थनीतिं नमो नारायण गिरिजी परब्रह्म स्वरूपम्. अवतार घेतला जगितापि तेरी गुरुसेवा साधना गोतादटी करी मुमुक्षु जना उद्धरी धरोनी करी नित्य नमितो सद्गुरु श्रीराम गिरिजी. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आपण आज या ठिकाणी सकल हिंदू समाज सद्गुरू गंगागिरीजी महाराज भक्त परिवार या ठिकाणी ज्याकरता आपण उपस्थित आहोत ते म्हणजे सद्गुरू श्री महाराजांच्या असणाऱ्या बद्दल जे काही वेगवेगळ्या ठिकाणी काही गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे सरकारने आणि शासनाने मागे घ्यावा याकरता आपण सर्वजण या ठिकाणी संघटित झालेलो आहोत. आणि आपल्या धर्मावर ज्या ज्या ठिकाणी काही विरोध केला जातोय त्या त्याबद्दल शासनाने या ठिकाणी त्याबद्दल काळजी घ्यावी आणि आमच्या संताबद्दल, आमच्या संत महात्म्या महापुरुषांच्या परंपराबद्दल कुणी जर काही टिप्पणी करत असाल, टीका करत असाल, त्याची देखत त्याची सुद्धा प्रचार प्रसार जगद्गुरु तुकोबारायांनी केला आणि त्याच भागवत धर्माचा प्रचार प्रसार नामदेव महाराज आदी संतांनी केलाय. मग ज्या भागवत धर्माकरता अनेक संत महात्मा महापुरुषांनी आपलं त्याग, आपलं वैराग्य, आपलं ज्ञान खर्च केलं हा आणि असणारा हा भागवत धर्म टिकला गेला. मग भागवत धर्म म्हणजे काय, हिंदू धर्म म्हणजे काय आणि सनातन धर्म म्हणजे काय? भागवत धर्म म्हणजे सनातन धर्म आणि सनातन धर्म म्हणजेच भागवत धर्म आहे. भागवत धर्माची व्याख्या सांगत असताना जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, कोनिया जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे, किंवा विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, ही असणारी शिकवण या भागवत धर्मातून आम्हाला मिळाली गेली. कोनिया जीवाचा न घडो मत्सर, कोणत्याही जीवाचा असणारा मत्सर या ठिकाणी करू नये, अशा प्रकारची शिकवण देणारा हा भागवत धर्म. आणि त्याच भागवत धर्माचा असणारा प्रतिधर्म, त्याचाच असणारा एक स्वरूप म्हणजे हिंदू धर्म. मग हिंदू धर्माची व्याख्या गुरुवर्य महंत सद्गुरु श्री रामगिरीजी महाराज करतात. ही म्हणजे हिंसा आणि दु म्हणजे दुःख. हिंसेपासून ज्याला दुःख होतं त्याला हिंदू म्हणतात. मग हिंदू धर्माची व्याख्या सांगत असताना वेगळ्या प्रकारचा कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा एखाद्या असणाऱ्या धर्माबद्दल ही व्याख्या मर्यादित नाहीये. ज्याच्या अंतकरणामध्ये, मग तो कोणत्याही धर्मामध्ये जन्माला असू द्या, किंवा तो क्षत्रिय असो किंवा तो ब्राह्मण असो किंवा तो वैश्य असो किंवा तो शूद्र असो, चारही धर्मामध्ये चारही वर्णामध्ये कोणत्याही जातीमध्ये जन्माला येवो, कोणत्याही धर्मामध्ये जन्माला येवो, त्या धर्माची व्याख्या करत असताना जर एखादा आणि त्या व्यक्तीच्या असणाऱ्या त्या मनुष्याच्या अंतकरणामध्ये हिंसेबद्दल जर दुःख निर्माण होत असेल तर खऱ्या अर्थाने महाराज तो हिंदूच आहे. आणि म्हणून हिंदू धर्म, सनातन धर्म हा बहिरंगाचा विषय नाहीये, तर हिंदू हा अंतकरणाची वृत्ती म्हणजे हिंदुत्व वृत्ती आहे. आणि त्या वृत्तीची असणारं रक्षण करणं या धर्मामध्ये आलेल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. मग हिंदू सनातन आणि हा सनातन धर्माची व्याख्या भगवद्गीतेमध्ये नित्य सर्वगतस्थानु रचलोयम सनातन, जो नित्य आहे, जो अचल आहे, जो कधीही आणि कोणाच्याही कारस्थानाने नष्ट न होणारा धर्म म्हणजे सनातन धर्म. आणि त्या सनातन धर्माचे संस्कार, त्या धर्माची असणारी संस्कृती, त्या धर्माचे आचार, त्या धर्माचे विचार आणि प्रस्थापित करणं त्या धर्माच्या असणाऱ्या धर्मगुरूचं हे काम आहे, कर्तव्य आहे. आणि म्हणून त्या धर्माचं असणारं जे कर्तव्य आहे ते धर्मगुरूचं कर्तव्य आहे की त्या धर्माला व्यापक करणं, त्या धर्माचा प्रचार प्रसार करणं हे असणाऱ्या त्या धर्मगुरूचं कर्तव्य आहे. आणि म्हणून धर्मगुरूंनी भागवत धर्माचा तर हिंदुस्थानला मातीपासून माझा जन्म झाला आहे. आणि महाराज छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबासमोर आपला प्राण दिला पण आपला धर्म सोडला नाही, हे लक्षात ठेवा. मग छत्रपती संभाजी महाराजांनी प्राण दिला पण आपला धर्म का सोडला नसावा? कारण छत्रपती संभाजी महाराजांना औसाहेबांनी जे बाळकडू पाजलंय ना महाराज, ते बाळकडू म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना रामायण सांगितलं गेलं, छत्रपती संभाजी महाराजांना महाभारत सांगितलं गेलं, छत्रपती संभाजी महाराजांना भगवान श्रीकृष्णाचं चरित्र सांगितलं गेलं, छत्रपती संभाजी महाराजांना आपल्या असणाऱ्या संत महात्मा महापुरुषांचं वाङ्मय
आज बांगलादेशामध्ये सुद्धा ती परिस्थिती निर्माण झाली. तुम्हाला सांगतो, एक टक्केवारी देतो मी तुम्हाला साधी, लक्षात ठेवा. भारत देशामध्ये 1991ला 3.5 करोड मुस्लिम बांधव होते. मी बांधव शब्द वापरतोय साहेब. 3.5 करोड, 3.5 करोड मुस्लिम होते आणि 2024ला ते 20 करोड झाले. आता मी तुम्हाला बांगलादेशातलं सांगतो, पाकिस्तानमधलं सांगतो. 1951ला हिंदू 20% होते आणि 2024ला शिल्लक राहिले ते 1.6%. मग हे बाकीचे हिंदू नेमके गेले कुठं? एकतर हे धर्मांतरित झाले किंवा यांची कत्तल तरी झाली, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर 1951ला भारतापासून 1973ला बांगलादेश वेगळा झाला. त्यावेळेला हिंदू होता बांगलादेशात 22% आणि आत्ता बांगलादेशात हिंदू आहे 7.97%. इथे सुद्धा हिंदू, इतके हिंदू मारले गेले, कापले गेले. मग का हिंदू गुलाम राहिला? काय कारण गुलाम राहण्याचं? याचं एकच कारण आहे की हिंदू हा संघटित झाला नाही. हिंदू हा संघटित झाला नाही. जातीवाद, भाषावाद, प्रांतवाद आणि संप्रदायवादात हिंदू कायम विभागलेला राहिला. मी साळी, मी काळी, मी साळी, मी कोळी, मी माळी, मी चांभार, मी धनगर, मी मराठा. हिंदू विभागलेला राहिला जातीवादात, भाषावादात. मी ही भाषा बोलतो, मी ती भाषा बोलतो. प्रांतवाद, मी या प्रांतातला, मी त्या प्रांतातला. जातीवाद, भाषावाद, प्रांतवाद आणि संप्रदायवाद. तुम्हाला या व्यासपीठावर वारकरी संप्रदायाचे सोडून संत दिसणार नाहीत. संप्रदायवाद आहे आपल्यामध्ये. या सगळ्या वादामुळे हिंदू विभागलेला राहिला आणि इतिहास साक्षी आहे की ज्या ज्या वेळेला या भारत देशाच्या सत्तेचं विकेंद्रीकरण झालं त्या त्या वेळेला परकीय सत्तांनी आपल्यावर चाल केलेली आहे. मग 7व्या शतकातलं मोहम्मद बिन कासिमचं जे आक्रमण होतं ते आक्रमण जिंकण्यासाठी होतं. त्याने काही प्रदेशही जिंकला पण ते अयशस्वी झालं. 1000 ते 1028 पर्यंत, 1000 ते 1028 पर्यंत मोहम्मद गझनीनं या भारतावर 18 वेळेला आक्रमण केली, 18. आणि त्यावेळेला त्याने 18 वेळेला सोरटी सोमनाथ लुटून नेलं, मंदिरातलं सोनं नाणं. असा इतिहास आपल्याला शाळेत शिकवला.
पण एक सांगू का तुम्हाला, हा खोटा इतिहास कसा आहे, लॉजिकली विचार करायचा आहे याच्यात. आणि तुम्ही इतिहास संशोधन करायचं आहे, अभ्यास करायचा आहे की हा 18 वेळेला का आला. कारण पहिल्या वेळेला ज्या वेळेला तो आलो ना, त्याच वेळेला काय हिरे माणिक मोती जवाहरात पाहिजे होते ते त्याने लुटून नेले होते. ते मंदिर पाडलं त्याने, त्या शिवलिंगाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या करून टाकल्या, ठिकऱ्या ठिकऱ्या करून टाकल्या त्या शिवलिंगाच्या, आणि तो निघून गेला. तो गेल्यानंतर हिंदूंनी परत मंदिर उभं केलं, शिवलिंग स्थापन केलं, पूजापाठ सुरू केली. मग आता मंदिरातलं सगळं सोनं लुटल्यानंतर हा 17 वेळेला तिथं झक मारायला आला होता का? तर नंतरच्या 17 वेळेला नाही, पहिल्यापासून तर 18व्या वेळेपर्यंत तो फक्त हिंदू धर्म संस्कृती नष्ट करण्याच्या उद्देशानंच येत होता. 1000 ते 1028, 1192ला शहाबुद्दीन मोहम्मद घोरी. मी इतिहास सांगू राहिलो, हा इतिहास शाळेत पण शिकवलेला आहे, याला माझ्याकडे सगळे पुरावे. UPSC MPSC ला हा सिलेबस शिकवला जातो. आणि म्हणून 1192ला शहाबुद्दीननं भारत देशावर आक्रमण केलं. पृथ्वीराज चौहान आणि शहाबुद्दीनचं युद्ध झालं. शहाबुद्दीनला एवढा झोडला, एवढा झोडला, एवढा झोडला की परत त्याची हिंदुस्थानकडे पाहण्याची हिंमत राहिली नाही. पण आपल्यातल्याच एकानं, जयचंदनं, पृथ्वीराज चौहानचा राग धरला. त्याच्या मुलीबरोबर पृथ्वीराज चौहाननी प्रेम विवाह केलेला होता. त्या जयचंद राजानं राग मनात धरून पृथ्वीराज चौहानशी संघर्ष करता येत नाही म्हणून पुन्हा घोरीला निमंत्रण दिलं. फोन केला, "गोरी आ जाओ, मैं तुम्हें मदद करता हूँ, खुफिया रस्ते बताता हूँ, सब कुछ खबरें तुझको देता हूँ." गोरी म्हटला, "नहीं आ सकता मैं, बहुत मारा है मुझे, जिंदा छोड़ा." यांनी सांगितलं, "नाही, आता मी तुला मदत करतो." आणि त्या जयचंदनं त्या गौरीला मदत केली. दुसरं युद्ध ज्यावेळेस झालं ना, त्यावेळेला पृथ्वीराज चौहानला पकडून अफगाणिस्तानात नेऊन, गजनीला नेऊन मारलं. जसं संभाजी महाराजांच्या मृत्यूचं वर्णन सांगितलं मधुसूदन महाराजांनी, तसंच संभाजी महाराजांसारखं पृथ्वीराज चौहानला सुद्धा मारलं. लक्षात ठेवा, हे कोणी केलं? जयचंदनी केलं. तसे हरामखोर जयचंद आपल्यात सुद्धा अजून आहेत हिंदूंमध्ये. हे जयचंद सुद्धा सापडले पाहिजे आपल्याला, समोरच्यांशीच भांडून चालणार नाही. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, हा गौरी सुद्धा आपल्या राजा होऊन बसला नाही, तर त्याने त्याचा गुलाम कुतुबुद्दीन ऐबक गुलाम आपल्या बोकंडी बसवला. आणि तिथून पुढे गुलाम वंशाची सुरुवात झाली आणि भारतीय राजसत्ता एका गुलामाच्या हाती दिली यांनी.
मग त्याच्यानंतर सय्यद वंश, तुगलक वंश, लोधी वंश, खिलजी वंश. या बख्तियार खान खिलजीनं नालंदाचं जे विद्यापीठ होतं आपलं 12व्या शतकामध्ये 10,000 विद्यार्थी निवासी राहून प्रशिक्षण घेऊ शकतील एवढं मोठं नालंदाचं जे विद्यापीठ होतं, जे जगात सर्वात त्या काळातलं सर्वात मोठं विद्यापीठ होतं, तुमच्या या केम्ब्रिज विद्यापीठाला याला काय करता, या बख्तियार खान खिलजीनं ते पेटून दिलं. तर 6 महिने त्याच्यातले ग्रंथ जळत होते. एवढं मोठं ते नालंदाचं शैक्षणिक विद्यापीठ जाळण्यात आलं, तरी हिंदू झोपलेलाच होता ना. 1525ला बाबर आला, आओ जाओ घर तुम्हारा, हिंदुस्तान म्हणजे धर्मशाळा, या आमच्यावर सत्ता स्थापन करा, आमच्यावर अत्याचार करा, आमचे धर्मांतरण करा, या या, आमचा देश म्हणजे धर्मशाळा. 1525ला बाबर आला, बाबरचा पोरगा हुमायूं, हुमायूंचा पोरगा जहांगीर, हुमायूंचा पोरगा अकबर, अकबरचा पोरगा जहांगीर, जहांगीरचा पोरगा शहाजहान, शहाजहानचा पोरगा औरंगजेब. अकबराला जर तुम्ही धर्मसहिष्णू म्हणत असाल तर महाराणा प्रताप कोण होते? ज्या महाराणा प्रतापांनी घास खाऊन हल्दी घाटी आज त्यांच्या रक्तानं लाल झालेली आहे, त्या महाराणा प्रतापांनी अकबराबरोबर संघर्ष केलेला आहे. त्याच्यानंतर इतक्या शांततेच्या मार्गाने आम्ही आहोत. ज्या वेळेला सर तुम तनके जुदाचे नारे देत होते त्यावेळेला तुम्ही कुठे होते? मग कुठे होते तुम्ही? आमच्या गुरुविषयी ज्या वेळेला नारे दिले, गुस्ताखे नबी की एक सदा सरतन से जुदा सरतन से जुदा, अशी ते एकही आम्ही म्हटलेलं नाही आतापर्यंत. त्यावेळेला कुठे गेली तुमची शांतता? कुठे गेलं होतं प्रशासन? झोपा काढीत होतं का? आणि एक लक्षात ठेवा, आता मी जास्त बोलत नाही, पुढच्या वक्त्यांना बोलून देतो, पण एकच लक्षात ठेवा, संघटित व्हा. संघटित जर नाही झाले, बटोगे तो कटोगे, बटोगे तो कटोगे. आणि म्हणून संघटित व्हा. आणि याच्यानंतरची गोष्ट आहे की जर गुन्हे दाखल मागे घेतले गेले नाही आणि त्यांनीही वेगवेगळ्या प्रकारचे प्रकार केले तर ॲक्शनला रिॲक्शन तशीच राहील आणि हे आंदोलन वेगळं स्वरूप सुद्धा धारण करील. त्यावेळेला आम्ही तुमच्या शांततेचा शब्द सुद्धा ऐकणार नाही. पण फक्त गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि यांनी यांच्या जागेवर व्यवस्थित शांत बसलं पाहिजे. ही आमची सर्व तमाम हिंदू बांधवांच्या, केवळ येवलाच नाही, संध्याकाळी तुम्हाला 4 वाजता यायचंय श्रीरामपूरला. एक लक्षात ठेवा, लग्ना कार्याला पाहुण्या रावल्याच्या ठिकाणी आपण भरपूर फिरतो, पण आज तुम्हाला सद्गुरूसाठी आणि धर्मासाठी वेळ देण्याची संधी आहे, गमू नका.
4 वाजता भव्य मोर्चा श्रीरामपूरमध्ये होणार आहे आणि त्या मोर्चाला सुद्धा आपण सर्वांनी सहभागी राहायचंय. जय श्रीराम.
सर्वात प्रथमतः या ठिकाणी जमलेल्या तमाम माझ्या हिंदू बांधवांना माझा जय श्रीराम. मी परवा परवा सांगून गेलो वैजापूरच्या मेळाव्यामध्ये, हा महाराष्ट्र म्हणजे साधू संतांनी ओळखल्या जाणारा महाराष्ट्र आहे, साधू संतांची भूमी म्हणून ओळखल्या जाणारा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की साधू संत हा महाराष्ट्र ज्यांचा असून सुद्धा आज साधू संत सुरक्षित नाहीये. त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये कितीतरी कत्तलखाने आहेत आणि आमची गोमाता सुद्धा आज सुरक्षित नाही आहे. कितीतरी राज्यांमध्ये असा कायदा लागू केलेला आहे, ज्या ठिकाणी गोमाता कत्तलखान्याकरता दिसेल त्या ठिकाणी जन्मठेपेची सुद्धा शिक्षा आहे. नेपाळमध्ये तर फाशीची शिक्षा आहे, हरियाणामध्ये 10 वर्षाची सजा आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये वैजापूर तालुका असेल, येवला तालुका असेल, कोपरगाव तालुक्यामध्ये तर गुरुवर्य महाराजांनी कितीतरी कत्तलखाने बंद केलेले आहे, परंतु आजही या ठिकाणी कत्तलखाने चालूच आहेत. म्हणून सकल हिंदू बांधवांच्या चरणी मी एकच प्रार्थना करतो की आज हा मोर्चा प्रशासनाच्या दबावामुळे आज या ठिकाणी कमी बांधव जमलेले आहेत असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. पण प्रशासनाला मी विनंती करतो, आज जरी तुमच्या दबावाखाली या ठिकाणी आम्ही जमलेलो, हा तुमचाच एरिया आहे, परंतु उद्या हा मोर्चा, हे जे कत्तलखाने बंद जर झाले नाही तर हा मोर्चा कत्तलखान्यांकडे वळवल्या जाईल. आणि दुसरी गोष्ट सांगू इच्छितो, आम्ही ज्या वेळेला येवल्यामध्ये आलो, वैजापूरमध्ये आलो, प्रशासनाने रात्री 2 वाजेपर्यंत बसल्यानंतर सुद्धा आमचे गुन्हे दाखल करून घेतले नाही. परंतु यानंतर जर गुरुवर्य रामगिरी महाराजांवरती जर ठिकठिकाणी जर गुन्हे होताना जर दिसत असेल तर हा मोर्चा तिकडे सुद्धा वळवल्या जाईल. म्हणून याची सुद्धा प्रशासनाने नोंद घ्यावी. आणि वास्तविकता मुख्यमंत्री साहेब सांगून गेले की महाराष्ट्रातील साधू संतांच्या केसालाही धक्का लागता कामा नाही, म्हणून याची सुद्धा नोंद सर्वांनी या ठिकाणी घ्यावी. त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये मी परवा परवा एक दृश्य पाहिलं की एका मुलीला तिघा जणांनी छेडलं. त्यानंतर खरंच मानावं लागेल योगी आदित्यनाथांना, आणि आज साधू संतांचीच गरज आहे त्या महाराष्ट्राला सुद्धा. मी तर म्हणतो या महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रशासन साधू संतांचंच असावं. त्यावेळेला 24 घंट्याच्या आतमध्ये तिघांच्याही पायामध्ये 3-3 गोळ्या मारल्या गेल्या. असं आपल्या महाराष्ट्रामध्ये का होऊ नये? किती दिवस या लोकांना बिर्याणी खाऊ घालायची? बलात्कार केल्याप्रकरणी आज प्रशासन यांना वाचवतंय, यांना बिर्याणी खाऊ घालतंय. अहो मी तर म्हणतो यांना जाग्यावरती गोळ्या मारा. आणि यानंतर गुरुवर्य रामगिरीजी महाराजांवरती झालेले जे काही गुन्हे असतील प्रशासनाने याची नोंद घ्यावी. यानंतर कुठेही गुरुवर्य महाराजांवरती गुन्हा दाखल होता कामा नाही. ज्या ठिकाणी गुन्हा दाखल होईल त्या ठिकाणी हा मोर्चा वळवला जाईल. आतापर्यंत आम्ही संयम पाळला, इथून पुढे संयम पाळणार नाहीत याची सुद्धा दक्षता सरकारने घ्यावी. झालेले दोन शब्द गुरुवर्य रामगिरी महाराजांच्या चरण कमलावरती ठेवण्याच्या पूर्वी ज्या ज्या ठिकाणी कत्तलखाने चालू असेल त्या त्या ठिकाणी आर्थिक बहिष्कार घालण्याचं कार्य, सर्व जातीवरती आर्थिक बहिष्कार घालण्याचं काम या ठिकाणी झालं पाहिजे. झालेले माझे दोन शब्द महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज, गुरुवर्य नारायणगिरी महाराजांच्या चरणी मी समर्पित करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी जमलेला तमाम माझा हिंदू बांधव ठीक 4 वाजता ठिकाण
सद्गुरू स्वामी रामगिरीजी महाराज यांच्या असणाऱ्या सुरक्षित वार करावी, त्यांना झडपणे सुरक्षा द्यावी ही मी असणारी प्रशासनाला विनंती करतो. हे बघा, या ठिकाणी जमलेला हा समाज प्रमाणात आला, कारण तो हिंदू धर्म सनातन धर्म आहे महाराज. पण आम्हाला अशी वेळ आणू नका महाराज. आमचा असणारा सनातन धर्म, आमचा कुठलाही देवदेवता घ्या, त्या देवदेवताच्या हातामध्ये एका हातामध्ये ग्रंथ आहे आणि एका हातामध्ये शस्त्र आहे महाराज. म्हणून आम्हाला सनातन धर्माला सर्व गोष्टी करता येतात, पण आम्ही धर्म वेडे आहोत. धर्मानं चालणार भगवान परमात्मा या ठिकाणी जन्माला येतात, कशासाठी येतात? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. कशासाठी येतो? धर्माचं रक्षण करतो, परंतु जो आज आमच्या साधू संतांच्या असणाऱ्या चरित्राला आणि जीवनाला जर कुणी धक्का लावत असेल तर अर्जुनाला भगवान परमात्मा सांगतात, हे अर्जुना, मी एकला येत नाही, सर्व आयुध घेऊन येतो. त्या भगवंताला आयुध घेऊन येण्याआधी आमचे संत म्हणतात, वाढवया सुख भक्तिभाव धर्म कुळाचार नाम विठोबाचा. म्हणून परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे. आम्हाला जेवढं धर्माचं ज्ञान आहे महाराज, हजारो वर्षापासून आम्ही ज्या धर्माचं पालन करतो, ज्या शास्त्राचं पालन करतो की परोपकार पुण्याय पापाय परपीडम अष्टादश पुराणेषु व्यासच्वचंदन पुण्याय परोपकाराय पापाय परपीडम. दुसऱ्याच्या असणारी मुंगी आणि राव आम्हा सारखा तो जीव. आम्ही असता आम्हाला प्राणी मात्रावर एवढा आधार आहे महाराज की आम्ही पायाखालची मुंगी सुद्धा आम्ही चिरडू देत नाही. परंतु बघा, ज्या असणारा अवतार घेतल्यानंतर भगवंत असो किंवा साधू संत असो, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु असणारे समर्थ रामदास स्वामी, त्यांच्या हातामध्ये तुम्हाला दोन वस्तू दिसत असेल महाराज. सर्वांनी समर्थ रामदास स्वामींचे असणार चित्र पाहिलं असेल, फोटो प्रतिमा पाहिली असेल, पण त्या प्रतिमेमध्ये एका हातात कमंडलू, एका हातात दंड हे सर्वांना माहिती आहे महाराज. पण त्या दंडाच्या आतमध्ये काय होतं हे ज्यांना इतिहास वाचला त्यांना माहिती आहे महाराज. म्हणून असणार तुम्ही फक्त आम्हाला सहिष्णुता शिकवू नका. म्हणून मी सांगतो तमाम हिंदू बांधवांना विनंती करतो, आज आपण ज्या प्रमाणात आपल्या धर्मासाठी संघटित व्हा आणि एकत्र होऊन, महाराजांनी सांगितलं एकत्र राहाल तर जिवंत राहाल, बटोगे तो कटोगे. म्हणून आपल्या आज या ठिकाणी कमी जमले महाराज, कमी जमले म्हणजे प्रशासनाच्या सोयीसाठी म्हणून कमी आले, नाहीतर या ठिकाणी आजचा हा असणारा शांततेचा मोर्चा आहे. पुढील आम्ही प्रशासनाला सांगतो की असे पुढे कोणत्याही असणाऱ्या धर्मावर, सनातन धर्मावर, आमच्या असणाऱ्या देवदेवत्यावर, आमच्या असणाऱ्या धर्मगुरूवर जर काही अनुचित प्रकार घडला तर आम्ही त्यांना माफ करणार नाही. आमच्याकडे सर्व प्रकारचा धर्मामध्ये सांगितलं त्या रीतीमध्ये आम्ही प्रशासनाकडे येऊ आणि नसेल तर त्या ठिकाणी ज्यांनी बोले त्यांच्याकडे मोर्चा ओढू. म्हणून या ठिकाणी सर्व असणारे जमले, सर्वांना मी धन्यवाद देतो की या ठिकाणी असणारे आपल्या देश देव धर्माबद्दल तुम्ही या ठिकाणी सर्व जमलात, म्हणून तुमचे सर्वांचे आभार. प्रशासनाने आपल्याला जी मदत केली त्यांच्याही आभार. हा नंतर पसायदान आणि या ठिकाणी सर्व असणारे बरोबर. म्हणून सर्वांना जय श्रीराम, जय जय श्रीराम,
2 मिनिटं.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, हिंदू धर्म की, हिंदू धर्म की. आपल्याला आपल्या पोलीस प्रशासनानं जे सहकार्य केलं त्या सहकार्याबद्दल आपण त्यांच्यासाठी ही घोषणा देणार आहोत.
एक मिनिट खाली बसा, उठू नका, एक मिनिट खाली बसा, एक मिनिट, एक मिनिट. राहणार आहे.
हा असणारा आमचा शांततापूर्व मोर्चा होता. या मोर्चाचं एक असणारं विशेष म्हणजे सर्वांनी शांततेत वारकरी संप्रदायाच्या प्रमाणे हा मोर्चा काढायचा. या मोर्चाचं उद्दिष्ट असं होतं, गुरुवर्य स्वामी श्री रामगिरी महाराज यांच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल झाले, ते गुन्हेही आणि मागे घेण्यात यावे. त्याचप्रमाणे गुरुवर्यांच्या असणाऱ्या सुरक्षेमध्ये शासनानं दखल घ्यावी की गुरुवर्यांना असणारी Z+ सुरक्षा द्यावी, ही मी शासनाला विनंती केली आणि त्या विनंतीचा शासन किती प्रकारे विचार करतं हे या मोर्चाचा उद्दिष्ट होतं. आणि या ठिकाणी सकल येवला तालुका या ठिकाणी ग्रामीण भागातील व शहरी भागातील सर्व असणारे हिंदू संघटना, योगीराज गंगागिरी महाराज भक्त परिवार या असणाऱ्या मोर्चामध्ये सहभागी होता. या मोर्चाचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट होतं शांततेमध्ये बघा कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार न होता आणि बोलतानाही वक्ते महाराज एकदम असणारे सर्व आमचे महाराज मंडळी, वारकरी समाजातील सर्व असणारे कीर्तनकार, प्रवचनकार, सर्व संस्था आणि त्या एकदम शांत कुठलाही उद्रेक प्रकारचं भाषण केलं. पण मी एक असणारा सर्व समाजाला सांगू शकतो की ज्याप्रमाणे आम्ही शांततेच्या मार्गाने चाललो आहोत असं शांततेच्या मार्गाने इतर पक्षांना इतरांनीही असणारे आम्हाला सहभाग करावं, नाहीतर याचा परिणाम असा होईल की यावेळेस एखाद्या वेळेस उद्रेक असणारे अति अशांतता पसरू शकते. म्हणून मी शासनाला विनंती करतो की असणार या असणाऱ्या प्रकरणाचा योग्य निकाल लावा, महाराजांना सुरक्षा द्यावी आणि महाराजांचे झालेले सर्व गुन्हे ते असणारे माफ करावे. मी शासनाला आणि प्रशासनाला विनंती करतो.
अत्यंत हिंदू बांधव हा अत्यंत आक्रोश मनामध्ये ठेवून आज या ठिकाणी जमलेला होता. त्याचं कारण असं आहे की सद्गुरू गंगागिरी महाराजांची जी परंपरा, जी गादी आहे, त्या परंपरेनं सद्विचार, आचार विचार समाजाला शिकवलेले आहेत आणि गेल्या 4 पिढ्यापासून गंगागिरी महाराजांची भक्ती करणारा हा भक्तवर्ग आणि तमाम हिंदू बांधव जो दुखावला गेलेला आहे, जे गुरुवर्य महाराजांवर केसेस झाले किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना त्यांच्यावर जे विचित्र विचित्र प्रकारचे पोस्ट करण्यात आले आणि या गोष्टींमुळे सर्व हिंदू समाज अत्यंत आक्रोशाने या ठिकाणी जमलेला होता आणि सर्वांनी एकत्रित येऊन या ठिकाणी हम दो हमारे दो तो सबके दो होने चाहिए, समान नागरिक कायदा झाला पाहिजे, म्हणजेच सर्वांना सारखा अधिकार असला पाहिजे, सर्वांचे जसे दोन दोन मुलं आहेत तसे सर्वांना दोन दोन मुलं असले पाहिजेत. आणि जर आमच्या गुरुस्थानावर, आमच्या श्रद्धास्थानावर जर गुन्हे दाखल होत असेल तर अशा समाजाशी आम्ही कोणीही आर्थिक व्यवहार ठेवणार नाही, असं सर्व समाज हिंदू बांधवांनी या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि अत्यंत शांततामय मार्गाने हे आंदोलन करण्यात आलं.